या ठिकाणी आपण रोमन संख्या चिन्हे स सोप्या पद्धतीने कशी समजून घ्यायची ते शिकणार आहोत. या ठिकाणी एक ते दहापर्यंत रोमन संख्या चिन्ह लिहिलेले आहे आणि इथून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर असे रोमन संख्या चिन्ह लिहिलेले आहेत. हे उभे आणि आडवे हे दोन जर रोमन संख्या चिन्ह आपण लक्षात ठेवली तर संपूर्ण एक ते शंभरपर्यंतची रोमन संख्या चिन्हे आपल्या सहजपणे लक्षात येतात. या ठिकाणी दहा सगळीकडे या ठिकाणी दहा असे लिहून घेतलेलं आहे आणि एक ते नऊ जी रोमन संख्या चिन्ह आहेत ती प्रत्येक ठिकाणी लिहिलेली आहे. दहा लिहिल्यानंतर दहा नंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, एक ते नऊ या ठिकाणी एक ते नऊ. समजा आपल्याला आता एकतीस संख्या बघायची आहे तर हे तीस आहे, तीस सगळीतलं लिहून घेतलेलं आहे. त्याच्या पुढे एक, दोन, तीन, चार, तीस आणि एक एकतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस अशा रोमन संख्या चिन्ह आपण लिहू शकतो. त्याच्यानंतर आपणाला पन्नास, पन्नासातून दहा कमी, त्यावेळी आपल्याला इथं चाळीस संख्या भेटते आणि चाळीस सर्व ठिकाणी लिहून घेतले, एक ते नऊ अंक त्याच्या पुढे रोमन संख्या चिन्हात लिहिले की आपणाला एक्केचाळीस ते पन्नासपर्यंत रोमन संख्या चिन्ह लिहिता येतात. अशा पद्धतीने फक्त उभी आणि आडवी जर रोमन संख्या चिन्ह आपण लक्षात ठेवली तर एक ते शंभरपर्यंतच्या सर्व रोमन संख्या चिन्ह आपणाला सोप्या पद्धतीने लक्षात ठेवता येतात.